नमस्कार, सिटी न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बातमीपत्राची सुरुवात करूया आपल्या सुविचार मालेने. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. तुलना करावी पण अवहेलना करू नये. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. मराठी बातमीपत्रात वेळ झाली एक अल्पशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर आपले स्वागत. बघूया मराठी बातम्या विस्तारित स्वरूपात. रॉकेलने चिंब भिजलेल्या अवस्थेत युवतीने राजापेठ पोलीस ठाणं गाठून आपबीती कथन केली. फेसबुकवरील मैत्री तिला महागात पडली. शारीरिक शोषण, दोन वेळा गर्भपात आरोपीने करवल्याची तक्रार युवतीने दाखल केली. Gadge Nagar पोलिसांनी तक्रारीच्या अवघ्या दोन तासात दुकान फोडून मोबाईलवर चार्जर चोरणाऱ्या चोरट्याला अटक केली. एकोणतीस हजाराचे हे मोबाईल आहेत.
Gadge Nagar येथे राहणारे पंचवीस वर्षीय आशिष आखरे यांनी अज्ञात चोरट्याने मोबाईल शॉप फोडल्याची तक्रार Gadge Nagar पोलिसांकडे दिली. एकोणतीस हजारांचे मोबाईल व चार्जर चोरीला गेल्याची ही तक्रार सोमवारी नोंदवण्यात आली. पोलिसांनी तीनशे ऐंशी चारशे सत्तावन्न कलमान्वये गुन्हा दाखल करून तक्रारीच्या अवघ्या दोन तासात चोरट्याला मोबाईल व चार्जरसह अटक केली आहे. सचिन हरिदास सावळे असं आरोपीचं नाव असून तो भीमनगरमधील रहिवासी आहे. पाच मोबाईल व बारा चार्जर जप्त करण्यात आले आहे. P I Manish Thakare, A S I Kodape, head constable Ahmad Ali, constable Vicky Nasibkar यांनी ही कारवाई केली.
Nandgao Peth येथे लग्नाच्या वराती दरम्यान दोन गटात वाद झाला. बँडवर वाजवलेल्या गाण्याने हा वाद झाला. दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी दोन्ही गटातील दोन दोन जणांना ताब्यात घेतलंय. Nandgao Peth येथे तणावपूर्ण परिस्थिती आहे.
Nandgao Peth येथे लग्नाची वरात जात असताना बँडवरील वाजवलेल्या गाण्याने दोन गटात वाद झाला. एकमेकांवर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीने वरातीतील वऱ्हाडी सैरावैरा पळाले. वरातीमधील दोन जण दगडफेकीत जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पाच ठाण्यांच्या पोलिसांचा ताफा तैनात करण्यात आला. रात्रीपासून Nandgao Peth परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. पोलीस तैनात केल्याने Nandgao Peth ही पोलिसांची छावणी बनली आहे. दोन्ही गटांनी परस्परांविरुद्ध पोलिसांकडे तक्रार दाखल केली. दोन्ही गटावर गुन्हे दाखल करून पोलिसांनी दोन्ही गटातील दोन दोन व्यक्तींना ताब्यात घेतलंय. वरातीतील बँडवाल्याने परवानगी घेतली नसल्याने त्यांचं Banjo वाहनही जप्त करण्यात आलंय.
Walmart फ्लिपकार्ट डील या विरोधात व्यापाऱ्यांनी जिल्हा कचेरीवर मोर्चा काढला. वॉलमार्टचे License रद्द करण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली. जिल्हा कचेरीवर पोहोचून व्यापाऱ्यांनी नारेबाजी केली.
Walmart हटवा व्यापार वाचवा असा नारा देत व्यापाऱ्यांनी सोमवारी जिल्हा कचेरीवर मोर्चा काढला. नेहरू मैदानामध्ये व्यापारी एकवटले.
मैं Shyam Sharma, Maharashtra consumer product distributor association का जॉइंट सेक्रेटरी और अमरावती सी पी डी ए का अध्यक्ष। आज अमरावती शहर नहीं, पूरे संपूर्ण देश के अंदर Walmart के विरोध में जिलाधिकारी को निवेदन देने का दिन ठहराया गया है। इसका नेतृत्व दिल्ली से कैट ऑल इंडिया फेडरेशन और Maharashtra consumer product distributor federation और all India consumer distributor federation के तरफ से आह्वान किया गया है, जिसके लिए अमरावती के अंदर Amravati consumer product distributor association, retail किराना एसोसिएशन, शक्कर सात किराना और होलसेल किराना एसोसिएशन के तरफ से, chamber of commerce, chamber of commerce industries and merchant association के तरफ से, रिटेल किराना एसोसिएशन, जनरल कटलरी एसोसिएशन के तरफ से सभी व्यापारी इस मुहिम में शामिल होने जा रहे हैं। साढ़े बारह बजे नेहरू मैदान से हम लोग जमा होकर बाइक के द्वारा जिला अधिकारी को निवेदन देंगे।
जिल्हा कचेरीवर जाऊन त्यांनी निवेदन दिलं. वॉलमार्टचं License रद्द करण्याची मागणी त्यांनी केली. Walmart व फ्लिपकार्ट विरोधात व्यापाऱ्यांनी नारे दिले.
Amravati Maharashtra consumer product distributor association federation का ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी, अमरावती शहर सी पी डी का अध्यक्ष। आज हम लोगों ने यहाँ पर जिला अधिकारी को निवेदन दिया है Walmart के विरोध में। संपूर्ण देश के अंदर आज कैट ऑल इंडिया फेडरेशन और consumer product distributor federation all India के तरफ से आज का दिन निर्धारित किया है। दो तारीख को सभी तरफ निवेदन देने का काम किया जा रहा है वहाँ के क्षेत्र के कलेक्टर को। आज के दिन यह निवेदन इसलिए दिया जा रहा है कि हमारे व्यापार पे गहरा असर पड़ा है Walmart के आने के बाद। Walmart की वजह से रिटेल और होलसेल किराना व्यापार दिन पे दिन खत्म होने की कगार पे आ गया है। इसीलिए हम लोग चाहते हैं कि Walmart को दिया हुआ License रद्द किया जाए और भविष्य में एफ डी आई को जो हंड्रेड परसेंट मंजूरी दी गई है वो भी रद्द किया जाए, उस पर विचार किया जाए। अगर सरकार इसके ऊपर गंभीरता से विचार नहीं करेंगी तो व्यापारी रोड के ऊपर आ जाएगा और नए आंदोलन को नया स्वरूप देगा, जिसके परिणाम के लिए सरकार और प्रशासन जिम्मेदार रहेगा, व्यापारी नहीं रहेगा। ऐसा आज का हमारा निवेदन देने का मोर्चा निकालकर हमने जिला अधिकारी को निवेदन दिया है।
सरकारी लोकसेवकांनी आपापसात संगनमत करून वडिलांची जात नाकारून मुलीला जात वैधता प्रमाणपत्र दिल्याप्रकरणी खासदार आनंदराव अडसूळ यांनी हक्कभंग प्रकरण दाखल केले आहे. या प्रकरणी तीन जुलैला सुनावणी होत आहे.
नवनीत राणा यांना जातवैधता प्रमाणपत्र देताना भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करून खासदार आनंदराव अडसूळ यांनी हक्कभंग दाखल केला. हक्कभंग दाखल केल्याने राज्याचे मुख्य सचिव डी के जैन यांना चौकशी करता लोकसभा सचिवालयातून नोटीस देण्यात आली आहे. या प्रकरणाची सुनावणी तीन जुलै रोजी लोकसभा सचिवालयाच्या हक्कभंग समिती कक्षात ठेवण्यात आली आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमरावती जिल्हा ग्रामीण व अमरावती शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आढावा बैठक व युथ कमिटी मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते पाटील यांनी बैठकीला संबोधित केले.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसची आढावा बैठक व बूथ कमिटी मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. संग्राम भैया गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते पाटील व विदर्भ युवकांचे नेते संग्राम भैया गावंडे यांच्या मार्गदर्शनात ही आढावा बैठक झाली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार एक बूथ दहा युथ या संदर्भात योग्य असं मार्गदर्शन आढावा बैठकीत करण्यात आलं. राज्य शासनाच्या फसव्या योजना make in India, digital India, दोन कोटी युवकांना रोजगार या संदर्भात चांगलाच खरपूस समाचार या नेत्यांनी घेतला. या बैठकीसाठी जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष नितीन देशमुख, शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सतीश ढोरे, शहर कार्याध्यक्ष शुभम शेगोकार तसंच जिल्ह्यातील अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जिल्ह्यात जून अखेरपर्यंत पेरणी पूर्ण झाली आहे. शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या बियाण्यांची उगवण क्षमता नसल्यास तात्काळ उपाययोजना करावी असे आदेश पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी आढावा बैठकीत दिले.
जिल्ह्यातील पीक परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी जिल्हा कचेरीत बैठक घेतली. जिल्हाधिकारी अभिजित बांगर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा खत्री, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल खरचान यावेळी उपस्थित होते. ज्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये बियाणे पेरले परंतु ते उगवलेच नाही त्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी आढावा बैठकीत दिले.
नाही, आज मी चेक केलं, मला त्यातल्या त्रुटी दिसल्या जरा. ते चेक करायला पाहिजे. म्हणजे आपण ज्या काही योजना आहेत ना आपल्या, त्या सगळ्या योजनेच्या अंतर्गत सगळ्यात जास्त या चार वर्षात पैसे आलेले आहे अमरावती.
तो आपण चार वर्षामध्ये सर, आता आपल्याकडे एकूण आपण सध्या बारा हेडमध्ये काम करतो.
Buldhana जिल्ह्यातील Lonar तालुक्यातील बनमेरू विज्ञान महाविद्यालयाबाबतची तक्रार पत्रकार परिषदेमध्ये मांडण्यात आली. दोन हजार सोळामध्ये या महाविद्यालयात रुजू झालेल्या प्राध्यापकांना नॅक मानांकन प्राप्त झाल्यानंतर पाच प्राध्यापकांना दबाव टाकून प्रोबेशन पिरियडमध्ये कॉलेज सोडवण्यास भाग पाडलं असा आरोप प्राध्यापकांचा आहे.
डॉक्टर प्रवीण माणिकराव गायकवाड आणि मी इथं यासाठी आलेलो आहे की Lonar मध्ये जिल्हा Buldhana कैलासवासी कुमारी दुर्गा क बनमेरू विज्ञान महाविद्यालय आहे आणि त्या महाविद्यालयामध्ये आम्ही जून सतराला तेरा जून सतराला असिस्टंट प्रोफेसर इन झुलॉजी मी जॉईन झालो आणि त्यानंतर एक वर्षाच्या आतच आम्हाला टर्मिनेट करण्यात आलं. त्या टर्मिनेशनच्या विरोधात आम्ही न्याय मागत आहोत. असं असताना जाहिरात जी दिलेली आहे आमच्या नोकरीची, त्या जाहिरातीमध्ये कुठेही तात्पुरता असा उल्लेख नसून सुद्धा महाविद्यालयानं आम्हाला तात्पुरती नियुक्ती होती असं दाखवून वर्षाअखेरीस टर्मिनेट केलेलं आहे. तर त्या टर्मिनेशनच्या.
जिल्हा सामान्य रुग्णालयात वार्ड क्रमांक आठ मध्ये केमोथेरपीचं मशीन लावण्यात आलंय. आमदार डॉक्टर सुनील देशमुख यांच्या हस्ते या मशीनीचं उद्घाटन केलंय. इरविनमध्ये आमदारांनी वृक्षारोपणही केलंय.
कॅन्सरच्या रुग्णांना केमोथेरपीसाठी बाहेरगावी जावं लागत असे, परंतु आता जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ही सोय करून देण्यात आली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वॉर्ड नंबर आठ मध्ये केमोथेरपीचं मशीन लावण्यात आलं आहे. या मशीनचं उद्घाटन आमदार डॉक्टर सुनील देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी C S doctor Shyamsundar Nikam, doctor Ajay Sakhare, doctor Jadhav यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. या उद्घाटनाबरोबरच आमदार डॉक्टर सुनील देशमुख यांनी इरविनमध्ये वृक्षारोपणही केलं. नऊ वर्षांपूर्वी डॉक्टर सुनील देशमुख यांनी ज्या ठिकाणी पिंपळाचं झाड लावलं होतं त्याच्या बाजूलाच वृक्षारोपण देखील केलं.
सद्गुरू श्री विठ्ठलानंद सरस्वती महाराज यांच्या पुण्यप्रभावाने आध्यात्मिक परंपरा असलेली श्री लक्ष्मी नारायण संस्थानची दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे.
श्री भाजी बाजार येथील श्री लक्ष्मीनारायण संस्थान येथून श्री विठ्ठलानंद सरस्वती महाराजांची पालखी निघाली. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यात ही पालखी चौदाव्या क्रमांकावर असते. श्री लक्ष्मीनारायण संस्थान येथून पूजा आरती करून पालखी निघाली. कुंभारवाडा येथील श्री नारायण व्यास यांचे निवासस्थान तेथून बुधवारा अंबागेट मार्गे दस्तूरनगर येथील दत्त कॉलनीमध्ये सुनील पांडे यांच्या निवासस्थानी पालखीचं आगमन झालं. महिला पुरुष भाविक पालखी सोहळ्यात सहभागी झाले.
तू लोट्यातून घे, देवाचं दर्शन कर लोट्यातून. वाई वाई रे वाई रे वाई रे. थांब ना बे, मधा मधा उत दे. कॅमेरा चालू आहे. सब पोट्टे आले. सायकल.
ओए दो आएंगे रे, दो दो.
आला तू कॅमेरा.
यो यो दो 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 पाटला.
ए बाजू या.
पद्मनाभ पद्मनाभ.
हा हा, जमलं.
आलं क्लिअर आलं, एच डी मध्ये आलं.
भविष्य निर्वाह निधी तसंच पेन्शन संबंधीच्या तक्रारी सोडविण्यासाठी पेन्शनरांना अकोल्याला जावं लागत आहे, परंतु आता या तक्रारी अमरावतीतच सोडवल्या जातात.
पेन्शन संबंधीच्या तक्रारी असल्यास मालटेकडी मार्गावरील कर्मचारी भविष्य निधी संघटन या जिल्हा कार्यालयात सोडवल्या जातात. याबाबतचं आवाहन उपायुक्त अमित कुमार यांनी केलं आहे.
नमस्कार मित्रों, हम भविष्य निर्वाह निधि कार्यालय में हाजिर हैं। पेंशन संबंधी अनेक शंकाएं, कुशंकाएं लोगों के मन में होती है और लोग यूं समझते हैं कि इसका प्रमुख कार्यालय अकोला में है, दौड़ दौड़ कर वहां जाते हैं छोटी सी बात के लिए, जबकि उनके सारे काम अमरावती में हो सकते हैं। इस संबंध में हम अमरावती कार्यालय में आए श्रीमान अमित कुमार जी से बातचीत करते हैं।
मैं अमित कुमार, सहायक भविष्य निधि आयुक्त, कर्मचारी भविष्य निधि संगठन जिला कार्यालय अमरावती से आप लोगों को यह जानकारी देना चाहता हूं कि जितने भी पीएफ पेंशनर्स हैं अमरावती जिले के, उनको पेंशन से रिलेटेड अगर कोई भी परेशानी है या कोई भी शंका है तो उसके लिए उनको अकोला तक जाने की ज़रूरत नहीं है। पेंशनर संबंधी कोई भी परेशानी होने पर आप हम लोगों के जिला कार्यालय से संपर्क कर सकते हैं और यहाँ पर आपकी पूरी सहायता की जाएगी।
वेळ झाली आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची व काही सुचवायची असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता आहे सिटी न्यूज कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भवन समोर, मोर्शी रोड, अमरावती. आमचा फोन नंबर आहे नऊ चार शून्य तीन सहा दोन शून्य एक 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 आणि वेबसाईट पत्ता आहे W W dot city news dot net dot in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत राहा फक्त सिटी न्यूज.